मेंटनी याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला आणि श्री आनंद महेंद्रा हे या मुंबई फेस्टिवलचे अध्यक्ष आहेत मंत्री गिरीश महाजन आणि एक अतिशय चांगला हा कार्यक्रम आयोजित झाला आहे आणि याच्यामध्ये उत्सवासारखं वातावरण आहे विशेषतः मुंबईतले सर्व क्षेत्रातले जे लोक आहेत म्हणजे अगदी डबेवाल्यांपासनं तर स्टार्टअप पर्यंत अशा सगळ्यांचं इन्व्हॉल्वमेंट या फेस्टिवलमध्ये घेण्यात आलेला आहे याच्यातनं एक मोठी बिझनेस ऑपॉर्च्युनिटी देखील तयार झालेली आहे आज या संदर्भात एक स्टार्टअप चॅलेंज देखील आय। आयोजित करण्यात आला होता तो विशेषतः आता जो काही पर्यावरणीय बदलांमुळे जो काही परिणाम होतो आहे तर त्या बदलावर इम्पॅक्ट करणारे जे स्टार्टअप आहेत सस्टेनेबिलिटीतले जे स्टार्टअप आहेत अशा दहा अतिशय चांगल्या स्टार्टअपला चूज करण्यात आलं आणि त्यातल्या तीन स्टार्टअप्सला आज आम्ही त्या ठिकाणी पुरस्कार देखील दिलेला आहे मी आज महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांना ऑफर देखील दिली आहे की यातले जे स्टार्टअप्स हे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल करू शकतात अशा प्रकारचे असतील तर त्याच्यामध्ये राज्य सरकार देखील त्यांच्याशी पार्टनरशिप करेल किंवा राज्य सरकार देखील त्यांना सोबत घेऊन त्या स्टार्टअप्सच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येईल वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप्स आहेत काही वॉटरमधले आहेत पाण्यामधले आहेत की ज्याच्यामध्ये नवीन सस्टेनेबल टेक्नॉलॉजीजचा उपयोग करून पाण्याचं शुद्धीकरण करणारे आहेत वॉटर यूज एफिशियन्सी वाढवणारे आहेत एक कबाडीवाला म्हणून स्टार्टअप आहे की ज्याने जे सगळे रद्दी किंवा कबाडी विकणारे लोक आहेत यांना प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्यामुळे ते जे दीडशे रुपये कमवत होते आज चारशे साडेचारशे रुपये ते, ते कमवत आहेत तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टार्टअप्स या ठिकाणी आलेले आहेत तर त्या संदर्भात त्यांच्याशी भविष्यात देखील आम्ही चर्चा करू पण यातनं एक नवीन इकोसिस्टम तयार झालेली आहे त्यामुळे मुंबई फेस्टिवल जे आहे हे अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि हा स्टार्टअप चॅलेंज देखील अतिशय यशस्वी झाला आहे सीट शेअरिंग लगातार झटके लगते दिखाई दे इंडिया इंडिया अलायन्स ये कोई अलायन्स आहे की हम सब अपना अपना सुर आलापेंगे और साथ में गाएंगे ऐसा तो नहीं होता है गाने में कोरस में गाना पड़ता है हर व्यक्ति अलग गाना गाए तो कोरस नहीं होता है तो ये सब अपना अपना गाना गा रहे हैं और कहते हैं हम कोरस में गाएंगे और केवल उसको नाम देने से कोरस तैयार नहीं होता तो इंडी अलायंस ये हमने पहले दिन कहा था कि ये चलने वाला नहीं है क्योंकि अपने अपने स्टेट में और विशेष रूप से जहां रीजनल पार्टीज है रिजनल पार्टीज का पहला झगडा तो काँग्रेस है तो वो को अपने साथ क्यों लेंगे तो आज वही दिखाई पड रहा है तो हमको इससे कोई आश्चर्य नहीं पडलेला बघा इंडी आघाडी अशी कुठली आघाडी नव्हतीच एखाद्या ग्रुप मध्ये प्रत्येक जण आपापल्या सुरुवात आम्ही गाऊ आणि समूहगान होईल अशा प्रकारचं कोणी म्हणत असेल तर असं चालत नाही समूह गान हे कोरसमध्ये गावं लागतं एका दिशेने गावं लागतं एकच गाणं गावं लागतं प्रत्येक जण वेगळं गाणं गातो आहे आणि तरी आम्ही समूह गानात हो। आहोत अशा प्रकारे जे काही भासवायचा प्रयत्न होता तो आता उघडा पडलेला आहे हे लोक एकत्रित याकरता राहू शकत नाही की जेवढ्या रिजनल पार्टीज आहे त्या सगळ्या रिजनल पार्टीजचा त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये काँग्रेससोबत एक प्रकारे त्यांची स्पर्धा आहे त्यांची वोट बँक एक आहे त्यामुळे ते, ते काँग्रेसला का आपल्या राज्यामध्ये आपल्या वोट बँकमध्ये शेअर देतील त्यांना आहे भविष्यात मग आमचा शेअर काँग्रेसकडे गेला तर काय होईल याची त्याला कल्पना आहे आणि म्हणून ही जी काही इंडिया आघाडी आहे ही आघाडी काही चालेल असं मला वाटत नाही कधी वाटलं नव्हतं पुढेही चालणार नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका